नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुडझेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आज आपण अगदी शून्यातून विश्व निर्माण करावं अशा पद्धतीचा एक व्हिडिओ बघणार आहोत. जसं की सुरुवातीपासून इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करत असताना काय काय आपल्याला येणं गरजेचं आहे या गोष्टी आपण बघणार आहोत. म्हणजेच आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो आहे झिरो लेवल english vocabulary. याचा अर्थ शून्यापासून इंग्रजीची सुरुवात करा. बघा विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ मी तुम्हाला स्किप न करता बघायला सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमच्या इंग्रजी बोलण्यामध्ये 100% सुधारणा करू शकता. अधिक उशीर न करता आज आपण आपला हा व्हिडिओ सुरू करणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला इंग्रजीचे काही प्रोनाऊन्स माहिती असणं गरजेचं आहे. जे सर्वनाम आहेत, आपण प्रत्येक वेळेला एखाद्या व्यक्तीचं नाव घेऊन बोलत नसतो, त्या व्यक्तीच्या ऐवजी आपण सर्वनामाचा वापर करत असतो, बरोबर आहे. आता मी पूजा आहे, मी Pooja teacher आहे, असं प्रत्येक वेळा मी पूजा, मी पूजा, पूजा, पूजा असं बोलून वाक्य बोलत नाही, तर माझ्यासाठी मी एक सर्वनाम यूज करत असते आणि ते आहे मी, म्हणजेच आय, बरोबर आहे. एखाद्या आपल्या फ्रेंड्सबद्दल आपण चर्चा करत असतो, त्यावेळेला प्रत्येक वेळा आपण त्या फ्रेंड्सचं नाव घेत नाही, तर आपण तिच्याऐवजी ती, ती किंवा तो, तो असे सर्वनाम यूज करत असतो, बरोबर आहे. एखाद्या व्यक्तीबद्दल बोलत असताना आपण त्या व्यक्तीच्या संदर्भात जे सर्वनाम यूज करतो त्याच्याविषयीचाच हा व्हिडिओ आहे, किंवा त्या पद्धतीने किंवा ते कशा पद्धतीने यूज करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, I means काय, मी किंवा मला. I am a student, मी विद्यार्थी आहे. I am a teacher, मी शिक्षिका आहे. I am a housewife, मी एक गृहिणी आहे. अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, आयचा वापर करू शकतो. त्याच्यानंतर we, WE, we means आम्ही, आम्ही. We are girl, we are boys, we are students, we are childrens, है ना. बघा, वी म्हणजे आम्ही. आता आम्ही यूज करत असताना आम्ही हे सर्वनाम ज्यावेळेला आपण वापरतो त्यावेळेला तिथं आपण एकटेच नसतो, आपल्या समवेत काही विद्यार्थी, काही व्यक्ती तिथं असतात, त्यावेळेला आपण वीचा वापर करत असतो. आम्ही विद्यार्थी आहोत, we are student. त्याच्यानंतर आम्ही शिक्षक आहोत, we are teachers. आम्ही शिक्षक आहोत, आम्ही, we are teacher. YOU, you म्हणजे तू किंवा तुला. You may go now, आता तू जाऊ शकतोस, असं जर आपल्याला एखाद्याला बोलायचं असेल तर आपण त्याला सरळ सांगू शकतो you may go now, म्हणजे तू आता जाऊ शकतोस. HE, ही म्हणजे तो, त्याला, त्याने, हे पुरुषवाचक सर्वनाम आहे. ज्यावेळेला आपल्याला एखाद्या पुरुष जातीच्या व्यक्तीबद्दल बोलायचं असतं त्यावेळेला HE, ही म्हणजे तो किंवा त्याला किंवा त्याने हे सर्वनाम आपण यूज करू शकतो. He is my brother, तो माझा भाऊ आहे. He is my father, ते माझे वडील आहेत. He is my uncle, ते माझे काका आहेत. अशा पद्धतीने आपण हे सर्वनाम यूज करू शकतो.
त्याच्यानंतर बघा शी, SHE, शी म्हणजे ती, तिला, तिने. She is my mother, ती माझी आई आहे. She is my little sister, ती माझी छोटी बहीण आहे. She is my best friend, ती माझी चांगली मैत्रीण आहे. ती माझी आई आहे. She is my mother. It, IT, it म्हणजे ते, त्याने, त्याला. It is tree, ते झाड आहे. It is bird, तो पक्षी आहे. It is banyan tree, ते वडाचे झाड आहे. It is mango tree, ते आंब्याचे झाड आहे. ज्यावेळेला आपल्याला काहीतरी वस्तू दाखवायची आहे त्यावेळेला आपण इटचा वापर करू शकतो. It is tree, it is bird, तो पक्षी आहे. They, THEY, they म्हणजे ते, त्या, ती किंवा त्याने. They are student, they are students, ते विद्यार्थी आहेत. They are student, ते विद्यार्थी आहेत. They are children, ते मुलं आहेत. तिथं एकटा मुलगा नसणार आहे, एकटा विद्यार्थी नसणार आहे, कारण आर सर्वनाम लागलेला, सॉरी आर सहाय्यकारी क्रियापद घेतलेलं आहे आपण. त्याच्यानंतर ॲम, is आणि आर. बघा विद्यार्थ्यांनो, ॲम, is, R. आता ॲम, is, आरमध्ये काय, ॲम म्हणजे आहे, इज म्हणजे सुद्धा आहे आणि आरचा अर्थ सुद्धा आहेच होतो. तर ॲम, is, R हे हेल्पिंग वर्ब आहेत, सहाय्यकारी क्रियापद आहेत. तर ॲम, is, R, am हे कधी यूज केलं जातं, ज्यावेळेला सर्वनाम तिथं आय आलेलं असतं, स्वतःबद्दल आपण बोलत असतो, I am असंच बोललं जातं. I is असं बोललं जात नाही किंवा I R असंही बोललं जात नाही. तर I am student, I am teacher, I am housewife, आयच्या नंतरच ॲमचा वापर केला जातो. त्याच्यानंतर इज बघा, इजचा वापर कधी केला जातो, ज्यावेळेला कर्ता हा तृतीय पुरुषी एकवचनी असेल, ही, शी, इट किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव असेल, त्यावेळेला इज सहाय्यकारी क्रियापद वापरलं जातं. He is having a breakfast, तो नाश्ता करत आहे. He is my best friend, she is my mother, Priyanka is very beautiful girl, है ना, त्यावेळेलाच इजचा वापर केला जातो. ARE, R म्हणजे सुद्धा आहे. We are friends, आम्ही मित्र आहोत. We are student, आम्ही विद्यार्थी आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सेंटेन्स यूज करायला शिकलेलो आहोत आपण, किंवा अशा पद्धतीने हे सेंटेन्स आपण कसे यूज करायचे किंवा कशा पद्धतीने बनवायचे हे शिकलेलो आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्कीच सांगा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.